राष्ट्रवादीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर. कर्जतमध्ये पुष्पा दगडे, माथेरानसाठी अजय सावंत यांना संधी, खोपोलीचा सस्पेन्स कायम. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जतमध्ये पार पडलेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात तटकरे यांनी कर्जत नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून पुष्पा दगडे, माथेरानसाठी अजय सावंत यांच्या नावांची घोषणा केली. खोपोलीच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर न झाल्याने उमेदवार कोण असेल हा सस्पेन्स मात्र आजही कायम आहे. जिल्हा परिषदेचे माजी सभापती बंधू पाटील, शिवसेनेचे संपर्क प्रमुख पंकज पाटील, मनसेचे नेते जे पी पाटील, माजी नगरसेवक चंद्रप्पा अनिवार, राजन साखरे, युवा नेते दिनेश जाधव यांच्यासह विविध पक्षातील असंख्य कार्यकर्त्यांनी कर्जतच्या रॉयल गार्डनमध्ये झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्याने राष्ट्रवादीची ताकद वाढली असून निवडणुकीत या प्रवेशाचा मोठा फायदा होईल असे चित्र आहे. शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांचे जवळचे आणि विश्वासू सहकारी पंकज पाटील यांचा पक्षप्रवेश थोरवे यांना मोठा धक्का देणारा आहे. ज्येष्ठ नेते बंधू पाटील अनेक वर्षांनी स्वगृही परतले आहेत. विशेष म्हणजे यावेळी खोपोलीतून झालेले प्रवेश राष्ट्रवादीसाठी फायदेशीर ठरतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्या पुढाकारातून शहरातील विविध भागातून कार्यकर्ते आणि पदाधिकारी राष्ट्रवादीचे घड्याळ हाती घेत असल्याचे चित्र सध्या आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जतमध्ये गुरुवारी पार पडलेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात खासदार सुनील तटकरे यांनी कर्जत नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून पुष्पा दगडे आणि माथेरानसाठी माजी नगराध्यक्ष अजय सावंत यांच्या नावांची घोषणा केली. कर्जत मतदारसंघात खोपोली ही मोठी नगरपालिका असून माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, दत्तात्रय मसूरकर, मंगेश दळवी, अश्विनी पाटील हे इच्छुक असल्याने खोपोलीच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार खासदार सुनील तटकरे यांनी जाहीर न केल्याने उमेदवारीचा सस्पेन्स मात्र कायम आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.